स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
साठवून ठेवला आणि आपल्या निवडणुकीच्या वेळी बरोबर कामं सुरुवात करायचा दृष्टिकोन त्या ठिकाणी लावला. अतिशय नेटकं नियोजन या ठिकाणी लागतं. माननीय महाराष्ट्राचे त्या भागातले राहणारे तिथले नागरिक जोपर्यंत त्यांचं समाधान होत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये दूरमध्ये हुडकत फिरावं लागेल, अशा पद्धतीची त्यांची भूमिका होती. परंतु मी आपल्याला आश्वासित करू, ही पाच गंगेचं मिलन म्हणून पंचगंगा ओळखली जाते. त्याच्या अगोदर पाच गंगा, ते पाच नद्या त्या ठिकाणी आहेत. त्याच्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये धामणी नदी जी आहे त्या राधानगरी परिसरातल्या त्या धामणी धरणावर ते उत्तम प्रकाश टॉकीजपर्यंत ती पाईपलाईन बदलल्यानंतर 22 MLD पाणी अतिरिक्त आपण पंचगंगेतनं त्या ठिकाणी बळकटी करून त्या ठिकाणी दुरुस्त होऊ शकतो, उचलू शकतो. तसंच आपल्याला पाण्याची गरज त्या ठिकाणी लागेल. 6 टाक्याचं निर्माण करायचं कार्य आता आम्ही त्या ठिकाणी हाती पोटात त्या ठिकाणी गोळा उठायला लागलाय, कारण की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न ज्याचा कायम विरोधक राजकारण करताय तो प्रश्नच त्या ठिकाणी राहणार न राहिल्यामुळं त्यांनी कुठला मुद्दा घेऊन आमच्यावरती टीका करायचा हा प्रश्न त्यांच्यामुळं राहिल्यामुळं परवा आयुक्तांच्याकडे त्यांनी एक पत्र निवेदन दिलं, पाण्याची पातळी कमी होत्या, अमुक होतंय तमुक होतंय, ते काम थांबवा. आयुक्तांनी सांगितलं लोकवर्गणीचं काम व्हायला लागलंय, त्याच्यामध्ये लोकांनी त्या ठिकाणी हाती घेतलेलं काम आहे ते त्या ठिकाणी सांगितलं. परंतु हे सगळं आम्ही करायला लागलो, हे काम आम्ही हाती घेतलंय चांगल्या पद्धतीच्या कामासाठी. आता महानगरपालिकेची निवडणूक येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये असणार आहे, तिनं त्या ठिकाणी दिले जाते आणि त्या उमेदवारांना तुम्ही ताकद द्या. तुम्ही ताकद दिला तर 100% एक सुभाषचंद्र बोस यांचं एक वाक्य आहे, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी देंगे. एवढंच ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. माननीय रवी राजपूत साहेबांच्या माध्यमातून मी अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम या ठिकाणी पार पडला.
झोपडपट्टी पुनर्वसन वर्षाचा आमदारकीचा अनुभव आहे. माननीय आवाडे साहेब ज्यांचा साधारण 30-40 वर्षाचा अनुभव आहे. या दोन्ही अनुभव नेत्यांच्या पाठी त्यांचा अनुभव आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये झोपडपट्टी पुनर्वसनाचा मार्ग खुला होईल आणि त्यांची हक्काची गरज.